नमस्कार, मी सीमा Jalgaon Tadka Recipe तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण मकर संक्रांत विशेष तिळगुळाची वडी कशी तयार करायची ते बघणार आहोत. तिळगुळाची वडी बनवण्यासाठी आपण इथे कुठलाही पाक न करताना अतिशय मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारी ही तिळगुळाची वडी कशी तयार केली ते बघणार आहोत. तर आता आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तिळगुळाची वडी बनवण्यासाठी एक वाटी मी इथे पांढरे स्वच्छ निवडून घेतलेले तीळ घेतलेले आहे. तीळ घेत असताना तुम्ही ते पॉलिश तीळ घेऊ शकता किंवा घरगुती तीळ घेऊ शकता. मी इथे एक वाटी घरगुती स्वच्छ साफ करून घेतलेली तीळ घेतलेली आहे आणि त्याच वाटीने मोजून समान प्रमाणामध्ये गूळ घेतलेला आहे. तर इथे हा चिक्कीचा गूळ नाही, साधाच गूळ आहे, परंतु गूळ घेत असताना तो खूप जास्त कोरडा नसावा. ज्या गुळात थोडा चिकटावा आणि थोडा ओलावा असेल असा गूळ घ्यायचा आहे. अगदी चिकीचा गूळ इथे नाही. दोघं वस्तू समान प्रमाणात घेतलेल्या आहे. सर्वात आधी आपल्याला तीळ भाजून घ्यायची आहे. जाड बुडाची कढई मी इथे गॅसवर ठेवलेली आहे आणि आता या कढईमध्ये आपण तीळ आधी मस्त खमंग अशी भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. तीळ खूप जास्त चटके लागले, जास्त भाजली गेली तर तिळाची जी वडी आहे ती थोडी करपलेली लागेल, म्हणून अगदी मंद आचेवर व्यवस्थित तीळ भाजून घ्यायची आहे. तीळ छान फुटायला लागलेली आहे, समजायचं आहे तीळ भाजून झाली आहे. गॅस मी आता इथे बंद केलेला आहे आणि ही तीळ भाजून घेतलेली आपल्याला एका परातामध्ये काढून घ्यायची आहे. तीळ मी आता इथे परातात काढून घेते आहे. थोडी आपल्याला ही हलकीच थंड होऊ द्यायची आहे आणि आता ही तीळ थंड होते आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. तर ज्या कुठल्या प्लेटमध्ये, परातामध्ये किंवा एखाद्या ट्रेमध्ये तुम्हाला ही तिळगुळाची वडी सेट करायची आहे ती आधी अशी तुपाने ग्रीस करून घ्यायची आहे प्लेट. तर इथे मी अर्धा चमचा साजूक तूप घातलेला आहे प्लेटवर आणि व्यवस्थित आता हे परात मी असं ग्रीस करून घेते आहे. वेळेवर घाई होत नाही त्यामुळे आधीच ही तयारी अशी करून घ्यायची आहे. प्लेट आता इथे ग्रीस करून झालेली आहे. तीळसुद्धा थोडी हलकीच थंड झालेली आहे. मिक्सरचं भांडं मी इथे घेतलेलं आहे आणि आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेली सर्व तीळ आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि आता ही तीळ अतिशय बारीक न करताना थोडी जाडी चरमरीत अशी आपल्याला ही भरड अशी तीळची करून घ्यायची आहे किंवा पावडर करून घ्यायची आहे. खूप जास्त बारीक करायची नाही. हे बघा, थोडी जाडसर अशी मी चरमरीत ही पावडर तयार करून घेतलेली आहे. आणि आता जो गूळ आपण घेतलेला आहे हे बघा, त्याच वाटीने मोजून एक वाटी एवढा हा गूळ आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तीळ आणि गूळ तुम्ही समान प्रमाणात घ्यायचा आहे. आणि आता हा गूळसुद्धा या तीळच्या पावडरसोबत मिक्सरमध्येच आपल्याला थोडा बारीक करून घ्यायचा आहे. तर मिक्सर थोडं चालू बंद करत एक दोन फेर मी इथे करून घेतलेले आहे. हे बघा, गुळामुळे हे जे मिश्रण आहे थोडं ओलसर झालेलं आहे, हातामध्ये अशी मूठ पडते आहे, तुम्ही पाहू शकता. जर गूळ कोरडा असेल तर असा ओलावा त्याला येणार नाही, म्हणून इथे गूळ थोडा ओलसर असा घ्यायचा आहे. आणि आता पुन्हा तीच कढई मी गॅसवर गरम करायला ठेवलेली आहे. यात 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे आणि ही जी पावडर आपण तयार करून घेतलेली आहे गूळ आणि तिळाची, ही पावडर आपल्याला या तुपावर अगदी मंद आचेवर मस्त भाजून घ्यायची आहे. पुन्हा गरम करून घ्यायचं आहे मिश्रण. जसजसं हे मिश्रण गरम होईल तसतसं या गुळाला थोडं पाणी सुटेल आणि या तिळाला छान बाइंडिंग यायला सुरुवात होईल. त्यामुळे जी वडी आहे ती बनवणं सोपं होतं. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. आणि तुम्ही आता पाहू शकता यात जो गूळ आपण घातलेला आहे तो थोडा वितळून असा ओला झालेला आहे, थोडा ओलसरपणा या मिश्रणाला आलेला आहे. हातावर चेक करून पाहायचं आहे. आणि आता गॅस मी इथे बंद केलेला आहे आणि हे तयार मिश्रण आपण या परातामध्ये काढून घेणार आहोत. आणि आता आपण ही वडी बनवण्यासाठी हे मिश्रण या परातामध्ये व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. तर जर तुम्हाला गरम वाटत असेल तर तुम्ही इथे एखादा चमचा किंवा एखादी वाटी घेऊ शकता थापण्यासाठी. तुम्हाला जशी हवी जाड बारीक तशी इथे ही वडी किंवा हे मिश्रण थापून घ्यायचं आहे. मी ही वडी खूप जास्त जाड आणि खूप जास्त पातळ नाही करणार, थोडी मध्यम करते आहे. हे मिश्रण व्यवस्थित थापून झाल्यानंतर 15 ते 20 मिनिटं असंच सेट होऊ द्यायचं आहे, कोरडं होऊ द्यायचं आहे. नंतर याच्या वड्या आपल्याला पाडायला घ्यायच्या आहेत. आणि आता तुम्ही इथे पाहू शकता अगदी इझी या वड्या कापल्या जात आहे, कुठेही क्रॅक होत नाही आहे. तर बनवायला अतिशय सोप्या आहेत या वड्या. शिवाय आपण इथे दूध किंवा पाण्याचा वापर केलेला नाही, त्यामुळे महिनाभरपेक्षा जास्त ही वडी टिकते, याला वास येत नाही, वडी खराबसुद्धा होत नाही. शिवाय आपण पाक केलेला नाही, त्यामुळे ही वडी मस्त मऊसूत तयार होते आणि तोंडात टाकताच विरघळते. ज्यांचे दात कमजोर आहेत अशांनीसुद्धा ही वडी खाल्ली जाते, अशी छान ही वडी बनवून तयार होते. तुम्ही पाहू शकता वड्या अगदी मस्त इझी इथे निघत आहेत, मस्त मऊसूद अशा या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. मध्यम जाडीची मी इथे ही वडी तयार केलेली आहे, खूप जास्त बारीक नाही आणि खूप जास्त जाडही नाही. अगदी नवशिकेसुद्धा ही वडी पाहून बनवू शकतील इतकी ही सोपी रेसिपी आहे. तर तुम्हाला एक वडी तोडूनसुद्धा दाखवते. हे बघा किती मऊ अशी ही वडी बनवून तयार झालेली आहे. तर येत्या मकर संक्रांतीला पाक न बनवता अशा पद्धतीने ही वडी नक्की करून बघा. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या नातलगांसोबत, फ्रेंड्ससोबत जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. पुन्हा भेटू, धन्यवाद.